नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग स्रोतावर बोलणार आहोत. याचं नाव आहे The Historical Mission Women's Development Program 2026.
हो.
हे वाचल्यावर असं वाटतं की आपण एखाद्या मोठ्या कार्यक्रमाची किंवा भाषणाची रूपरेषा वाचतोय.
पण यात जी भाषा वापरली आहे ना, हो, खूप मोठी भाषा आहे.
खूप प्रभावी आहे.
ऐतिहासिक मिशन, आयुष्य बदलणारा क्षण, म्हणजे हे शब्द ऐकूनच माझं लक्ष लगेच वेधलं गेलं.
आणि फक्त शब्दच नाहीत, कार्यक्रमाचं ठिकाणही तितकंच विचार करायला लावणार आहे.
कुठे झाला होता हा कार्यक्रम?
शिर्डीमध्ये, the spiritual launch spiritual रिसॉर्टमध्ये.
आता बघा ना, कुठलाही व्यावसायिक कार्यक्रम म्हटलं की आपण मुंबई पुण्यातल्या मोठ्या हॉटेल्सचा विचार करतो. पण इथे स्पिरिच्युअल रिसॉर्टची निवड केली आहे. ही निवडच म्हणजे सुरुवातीलाच हे स्पष्ट करते की या कार्यक्रमाचा उद्देश केवळ व्यावसायिक नसावा.
बरोबर. म्हणजे सुरुवातीपासूनच एक वेगळं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न दिसतोय. स्रोतामध्ये स्पष्ट म्हटलंय की हा कार्यक्रम म्हणजे फक्त एक मीटिंग नव्हती, तर स्त्रियांच्या आयुष्याला नवी दिशा देणारी चळवळ होती.
नाही.
चळवळ हा शब्द खूप मोठा आहे. चला तर मग या स्रोतात जरा खोलवर जाऊन पाहूया की या शब्दांमागे नक्की काय दडलं आहे.
नक्कीच.
आणि या तथाकथित आयुष्य बदलणाऱ्या कार्यक्रमाची रचना नेमकी कशी आहे?
हो, म्हणजे हे मिशन नक्की काय आहे, यामागे कोणती विचारसरणी आहे आणि सहभागी महिलांपर्यंत कोणता संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातोय, हे आपण समजून घेऊया.
तर मग परत एकदा त्या जागेच्या निवडीवर येऊया. व्यावसायिक कार्यक्रमासाठी शिर्डीसारख्या आध्यात्मिक जागेची निवड मला थोडी अनपेक्षित वाटली.
आहेच.
सहसा असे कार्यक्रम मोठ्या शहरांमध्ये कॉर्पोरेट वातावरणात होतात. या निवडीमुळे ते कार्यक्रमाला एक वेगळंच महत्त्व देऊ पाहत आहेत असं वाटतंय.
हो ना.
जणू काही हा फक्त पैसे कमवण्याचा मार्ग नाही, तर त्याहून काहीतरी मोठा आहे.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. ही निवड खूप विचारपूर्वक केलेली दिसते. रिसॉर्ट ऐवजी स्पिरिच्युअल रिसॉर्ट हा शब्दप्रयोग महत्वाचा आहे. यातून एक संदेश जातो की इथे केवळ आर्थिक स्वातंत्र्यावर नाही, तर मानसिक शांती आणि आत्मविश्वासावरही भर दिला जाईल. आणि पवित्र स्थळी अशा कार्यक्रमाचं आयोजन केल्याने त्याला एक, काय म्हणतात त्याला, नैतिक आणि भावनिक वजन मिळतं. त्यामुळे सहभागी होणाऱ्या महिलांना असं वाटू शकतं की त्या केवळ एका बिझनेस मीटिंगसाठी नाही, तर एका पवित्र कार्यासाठी एकत्र आल्या आहेत. ही एक खूप हुशारीची रणनीती आहे.
आणि या मोठ्या कार्यामागे एक मजबूत नेतृत्व असल्याचं स्रोतामध्ये सांगितले आहे. कंपनीचे MD Mr. Rahul Biradar sir.
हो.
त्यांनी महिलांच्या विकासासाठी एक स्पष्ट विजन आणि मजबूत प्लॅन मांडला. विजन आणि प्लॅन हे शब्द त्यांच्या धोरणात्मक भूमिकेवर जोर देतात.
आणि इथेच एक रंजक गोष्ट आहे. त्यांना पूरक म्हणून को-फाउंडर कीर्ती बिरादर मॅडम यांचं नाव आहे आणि त्यांची भूमिका
काय?
म्हणजे इथे नेतृत्वाची एक ठरलेली चौकट वापरलेली दिसतीये.
म्हणजे कशी?
एक पुरुष जो धोरणात्मक आहे, कठोर आहे, योजनाबद्ध आहे. आणि एक स्त्री जी भावनिक, संवेदनशील आणि समजून घेणारी आहे.
अच्छा, म्हणजे एकीकडे राहुल बिरादर सरांचा मजबूत प्लॅन आणि दुसरीकडे कीर्ती बिरादर मॅडम यांचा संवेदनशील दृष्टिकोन. हे मुद्दाम असंच संतुलित दाखवण्याचा प्रयत्न दिसतोय.
अगदी तसंच.
जेणेकरून महिलांना असं वाटेल की इथे केवळ व्यावसायिक टार्गेट्स नाहीयेत, तर त्यांच्या भावनांचीही कदर केली जाते.
अगदी.
ही एक क्लासिक आणि खूप प्रभावी रचना आहे. यातून विश्वासार्हता वाढते. सहभागी महिलांना वाटतं की एकीकडे आपल्याला यशस्वी होण्यासाठी एक पक्का आराखडा मिळेल आणि दुसरीकडे आपल्याला समजून घेणारं, भावनिक आधार देणारं कोणीतरी असेल. त्यामुळे हा कार्यक्रम केवळ व्यावसायिक नाही, तर त्याला एक मानवी चेहरा आहे असं चित्र उभं राहतं. या मुख्य नेतृत्वाव्यतिरिक्त या ज्वेलरी पार्टनर्सचा उल्लेख आहे, राजेश पाटील सर आणि समिधा पाटील मॅडम. आता पार्टनर या नात्यानं त्यांची उपस्थिती केवळ पाहुण्यांपुरती नसाली. ज्वेलरी पार्टनर या उल्लेखावरून व्यवसायाच्या स्वरूपाबद्दल काहीतरी स्पष्ट होत आहे का?
हो, नक्कीच. ज्वेलरी पार्टनर या उल्लेखावरून दागिन्यांच्या व्यवसायाची शक्यता तर स्पष्ट दिसते. आणि त्याला जोडूनच कंपनीचे डायमंड डिरेक्टर, गोल्ड डिरेक्टर आणि सिल्वर डिरेक्टर यांचा उल्लेख मार्गदर्शक स्तंभ म्हणून केला आहे. ही पदरचना म्हणजे डायरेक्टर्स, पार्टनर्स आणि या वेगवेगळ्या लेव्हल्स या अनेकदा नेटवर्क मार्केटिंग किंवा डिरेक्ट सेलिंग मॉडेलमध्ये वापरल्या जातात.
आणि हे मॉडेल अनेकदा महिलांना आकर्षित करण्यासाठी सक्षमीकरण किंवा समुदाय यांसारख्या शब्दांचा खुबीनं वापर करतं की नाही?
बरोबर.
इथे स्पिरिच्युअल रिसॉर्टची निवड आणि ऐतिहासिक मिशनसारखे शब्दप्रयोग त्याच मोठ्या योजनेचा भाग असू शकतात का?
निश्चितच. या सगळ्या गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत. डायरेक्ट सेलिंग मॉडेलमध्ये केवळ उत्पादन विकणं महत्वाचं नसतं, तर एक मजबूत समुदाय तयार करणं महत्वाचं असतं.
तर
डायमंड, गोल्ड यांसारखी पदं केवळ हुद्दा नसतात, तर ती एक प्रकारची आकांक्षा असते, ॲस्पिरेशन.
बरोबर.
नवीन सहभागींना असं वाटतं की आपणही मेहनत करून या स्तरापर्यंत पोहोचू शकतो. हे मार्गदर्शक स्तंभ म्हणजे यशाची जिवंत उदाहरणं असतात, जी इतरांना प्रेरणा देतात.
म्हणजे एकीकडे व्हिजन देणारे एमडी, भावनिक आधार देणाऱ्या को-फाउंडर आणि प्रत्यक्ष व्यवसायात मार्गदर्शन करणारे डायरेक्टर्स आणि पार्टनर्स अशी एक पूर्ण इकोसिस्टम तयार केलेली दिसतीये.
हो.
जिथे महिलांना यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेले सर्व घटक एकाच ठिकाणी मिळतील असा दावा केला जातोय.
बरोबर. आणि याच इकोसिस्टमला अधिक मजबूत करण्यासाठी त्यांनी केवळ अंतर्गत मार्गदर्शक नाही, तर बाहेरच्या यशस्वी उद्योजकांनाही बोलवलं आहे.
हो, आणि इथेच मला वाटतं की या कार्यक्रमाचा भावनिक गाभा दडला आहे. उद्योजक सचिन नरवडे सर आणि उद्योजक निलेश सर यांची नावं आहेत. त्यांच्या अनुभवातून एक महत्त्वाचा विचार समोर आला, जो स्रोतामध्ये खास अधोरेखित केला आहे.
सुरुवात लहान असली तरी स्वप्न मोठं असायला हवं.
हे वाक्य खूप साधं वाटतं, पण अशा वातावरणात ते खूप शक्तिशाली ठरतं.
हो ना?
हो, कारण इथे रोल मॉडेल्स म्हणजेच आदर्श व्यक्तींची संकल्पना वापरली आहे. जेव्हा सहभागी महिला त्यांच्यासारख्याच सामान्य पार्श्वभूमीतून आलेल्या पण आज यशस्वी झालेल्या उद्योजकांना पाहतात, तेव्हा त्यांच्या मनात एक विश्वास निर्माण होतो.
की जर हे करू शकतात तर मी का नाही?
अगदी तोच. हा विचार खूप महत्वाचा असतो. पुस्तकी ज्ञानापेक्षा किंवा प्रेझेंटेशनपेक्षा एका यशस्वी व्यक्तीची गोष्ट जास्त प्रभावी ठरते.
म्हणजे हे केवळ सैद्धांतिक मार्गदर्शन नाही, तर एक कृतिशील प्रेरणा आहे. अमूर्त संकल्पनांना मूर्त स्वरूप देण्याचा हा प्रयत्न आहे.
बरोबर.
जी, हे बघा, हे यशस्वी झाले आहेत, असं दाखवणं जास्त परिणामकारक ठरतं.
आणि याच प्रेरणेला एका संरचनेचं रूप देण्यासाठी स्रोतामध्ये या कार्यक्रमाचे चार मुख्य संदेश दिले आहेत. हे या कार्यक्रमाचा आत्मा आहेत असं म्हणता येईल.
कोणते आहेत ते?
पहिला, तुम्ही सक्षम आहात. हा थेट आत्मविश्वासावर हल्ला करतो. दुसरा, तुमच्यात लीडरशिप आहे, म्हणजे तुम्ही फक्त इतरांसाठी काम करायला नाही, तर नेतृत्व करायला जन्माला आला आहात.
तिसरा संदेश मला खूप महत्वाचा वाटतो. तुमचं स्वप्न वैध आहे.
हो.
कारण अनेकदा, विशेषतः घरांमध्ये, महिलांच्या व्यावसायिक स्वप्नांकडे गांभीर्याने पाहिलं जात नाही किंवा त्यांना दुय्यम मानलं जातं.
खरंय.
त्यामुळे त्यांच्या स्वप्नांना वैध ठरवणं हे त्यांना एक प्रकारचं भावनिक आणि मानसिक स्वातंत्र्य देतं.
आणि चौथा संदेश या सगळ्याचा कळस आहे. तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होऊ शकता, हे अंतिम आणि मूर्त ध्येय आहे. या चार वाक्यांची रचना बघ, ती हळूहळू एका महिलेला मानसिकदृष्ट्या तयार करते. आधी स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवते, मग नेतृत्व करायला प्रवृत्त करते, तिच्या स्वप्नांना मान्यता देते.
आणि शेवटी आर्थिक स्वातंत्र्याचं ध्येय समोर ठेवते.
अगदी. म्हणूनच याला केवळ कार्यक्रम न म्हणता आयुष्य बदलणारी प्रक्रिया म्हटलं आहे. हा केवळ कसं करायचं हे सांगत नाही, तर तुम्ही का करू शकता हे मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करतो.
पण मग एका व्यावसायिक कार्यक्रमाला the historical mission म्हणजे ऐतिहासिक मोहीम म्हणणं हे जरा जास्त नाही का?
<laughs> म्हणजे यामागे सहभागी महिलांना एका मोठ्या चळवळीचा भाग असल्याची भावना देण्याचा प्रयत्न दिसतोय, जेणेकरून त्या अधिक गुंतून राहतील.
तुमचा मुद्दा अगदी योग्य आहे. हिस्टॉरिकल मिशन हे खूप शक्तिशाली ब्रँडिंग आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीला मिशन म्हणता, तेव्हा त्याचा उद्देश केवळ नफा कमवणे राहत नाही.
तर ते एक उदात्त ध्येय बनतं. हो. आणि यात सहभागी झालेल्यांना श्रोते किंवा ग्राहक न म्हणता या मिशनची भागीदार मानलं गेलंय. भागीदार हा शब्द खूप फरक निर्माण करतो.
कसा?
जेव्हा तुम्ही एखाद्याला श्रोता किंवा लाभार्थी म्हणता, तेव्हा ते निष्क्रिय भूमिकेत असतात.
ते काहीतरी घेण्यासाठी आलेले असतात.
बरोबर.
पण जेव्हा तुम्ही त्यांना भागीदार म्हणता, पार्टनर, तेव्हा तुम्ही त्यांना समान पातळीवर आणता, त्यांच्यावर एक जबाबदारी टाकता. त्या केवळ काहीतरी घेण्यासाठी आलेल्या नाहीत, तर या मोठ्या चळवळीचा, या ऐतिहासिक मोहिमेचा एक महत्वाचा भाग आहेत, असा संदेश त्यातनं जातो. यातून आपलेपणाची आणि जबाबदारीची भावना निर्माण होते, जी त्यांना या कार्यक्रमाशी आणि कंपनीशी भावनिकरित्या जोडते.
म्हणजे ही सगळी भावनिक आणि मानसिक तयारीच या कार्यक्रमाला लाईफ चेंजिंग इव्हेंट बनवते, असा त्यांचा दावा आहे.
हो.
आत्मविश्वास जागवणारा, नवी सुरुवात देणारा आणि आयुष्याला कलाटणी देणारा क्षण.
हो, आणि या संपूर्ण कार्यक्रमाचा सार शेवटी दिलेल्या दोन घोषणांमध्ये आहे. स्रोताचा शेवट सर्व उपस्थितांचे आभार मानून आणि या हिस्टॉरिकल मिशनला यशाच्या शिखरावर नेऊया असं आवाहन करून होतो. आणि मग येतात त्या दोन घोषणा.
जय महिला शक्ती
आणि जय स्वावलंबन.
या दोन घोषणांनी तर कार्यक्रमाच्या संपूर्ण तत्वज्ञानाला एका सूत्रात बांधलं आहे. महिला शक्ती हे त्यांच्यातील आंतरिक सामर्थ्याची ओळख करून देते, तर स्वावलंबन हे त्या सामर्थ्याचं बाह्य आणि व्यावहारिक रूप आहे, म्हणजेच आर्थिक स्वातंत्र्य.
अगदी बरोबर. शक्ती ही एक अमूर्त भावना आहे, तर स्वावलंबन हे त्याचं मूर्त फळ आहे. या घोषणा केवळ घोषणा नाहीयेत, तर त्या या संपूर्ण मिशनचा पाया आहेत.
तर या स्रोताचा आपल्या सखोल विश्लेषणानंतर एक गोष्ट स्पष्ट होते. हा दस्तऐवज केवळ एका कार्यक्रमाचा रिपोर्ट नाही.
नाही.
तर तो सक्षमीकरण, समुदाय आणि उद्योजकतेची एक अतिशय प्रभावी कथा तयार करतो. यात आध्यात्मिक पार्श्वभूमी, शिर्डी, व्यावसायिक रचना, डायरेक्टर्स, पार्टनर्स
आणि उद्योजकतेची प्रेरणा यांचा एक अनोखा संगम आहे.
हो.
हे केवळ पैसे कसे कमवायचे हे शिकवणारं शिबिर नाही, तर स्वतःवर विश्वास कसा ठेवायचा आणि मोठी स्वप्न कशी पाहायची हे सांगणारा एक सर्वांगीण कार्यक्रम असल्याचं चित्र उभं राहतं.
हो, आणि म्हणूनच ते यशस्वी ठरतं.
पण यातून एक महत्वाचा प्रश्न विचार करण्यासारखा आहे, ज्याचं उत्तर स्त्रोतामध्ये नाही.
कोणता प्रश्न?
असे कार्यक्रम आपला दीर्घकालीन प्रभाव कसा मोजतात? स्त्रोतामध्ये या कार्यक्रमाला आयुष्य बदलणारा म्हटलं आहे, पण खरी कसोटी तर कार्यक्रमानंतरच्या काळात असते.
म्हणजे नक्की काय?
म्हणजे ज्या महिला या कार्यक्रमात सहभागी झाल्या त्यांच्या आयुष्यात खरोखर काय बदल झाला? किती जणींनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला? त्यांना त्यानंतरही मार्गदर्शन मिळालं का?
की हा केवळ एक दिवसाचा भावनिक उच्चांक होता?
अगदी. स्त्रोतामध्ये याबद्दल काही उल्लेख नाही, पण या शक्तिशाली आवाहनानंतर तो एक स्वाभाविक आणि महत्वाचा प्रश्न निर्माण होतो.
खरं आहे.
एखाद्या क्षणाला आयुष्य बदलणारा म्हणणं सोपं आहे, पण त्या क्षणाला खऱ्या अर्थाने बदलाची सुरुवात बनवणं आणि तो बदल टिकून ठेवणं हे खरं आव्हान आहे. हा स्रोत आपल्याला त्या आव्हानाची दुसरी बाजू दाखवत नाही, फक्त सुरुवातीचा उत्साह दाखवतो. त्या उत्साहाचं पुढे काय होतं हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.